किती तोडा आहे प्रगतीचा? शेवटचा 450 गेला तरी 450 रुपये कॅरेट प्रगती व्हेरायटी. शेवटचा तोडा. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 14 किलो भरती. चला बरं गेलं. 666 रुपये कॅरेट प्रगती व्हेरायटी. अशा प्रकारचा माल 666
काय जाळी पडली बाहेर कमी पडली अड्या, लय कमी गेले आज.
प्रगती व्हेरायटी. 735 रुपये कॅरेट. रुशन ना दादा? रुशन 735 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले 735. हो नमस्कार. किती कॅरेट आणले होते आज? काय भाव गेला रुशन कारलं? 750 रुपये कॅरेट रुशन व्हेरायटी. किती तोडा आहे दादा सांगू शकता? एक चौथा तोडा. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? हां, भरतपूर, तालुका सिन्नर. धन्यवाद. 750 रुपये कॅरेट रुशन व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 14 किलो भरती मित्रांनो. रुशन व्हेरायटी कारले. ओ 871 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके 871 871 रुपये कॅरेट दोडके. 871 रुपये कॅरेट. 951 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 951 951 रुपये कॅरेट दोडके. 951 951 951 रुपये कॅरेट. 775 रुपये कॅरेट. 775 एकदम भारी गेलं. 775 रुपये कॅरेट गिलके. वनिता आहे का?
हा, वनिता आहे.
900 रुपये कॅरेट. 900 गेलं आहे. 900 रुपये कॅरेट वनिता व्हेरायटी. 1000 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. याचं लेबल द्या ना. 1000 रुपये कॅरेट गिलके. कोणती व्हेरायटी दादा ही? कोणती व्हेरायटी? वनिता आहे का कोणती?
कोणी ते
1001. चला एकदम भारी गेले, चांगले गेले. 14 किलो प्लस भरती.
चला चला घ्या पटकन.
चला 525 रुपये कॅरेट अशा प्रकारचा भरता पाहू शकता मित्रांनो. 525 रुपये कॅरेट भरता वांगे.
एवढे चार रोड
560. थांबा ना माऊली, लोटू लागतो, थांबा एक. 560 गेलं नाही? चला चांगले गेले. 560 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. भरता वांगे 580 580.
इथं नेलं का आत्ता कोणी?
नेले ना तिकडे ते काय
कोणी यांनी नेलं कोणीतरी?
कोण नेलं हो? त्यांनीच लोटलं ना.
कोणी इथून काढलं कोणी?
इथून नाही काढलं, कॅरेट नेले. 580.
580 रुपये कॅरेट. 540 रुपये कॅरेट अशा प्रकारचे लांबडी वांगी पाहू शकता मित्रांनो. 540 रुपये कॅरेट लांबडी वांगी.
माणिक गेला आपला कमी आपल्यापेक्षा.
550 गेलं काय? 550 रुपये कॅरेट. दादा, बरं गेलं काय?
सवर झालाय तेवढं.
हां, 550 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. माल एक नंबर आहे हो, एक नंबर माल आहे आणि भाव पण एक नंबर आहे. 600 ना दादा? चला, चांगले गेले. 600 रुपये कॅरेट संपदा व्हेरायटी. काकडी 425 रुपये कॅरेट. दादा, किती तोडा या? दादा, तोडा किती आहे? तोडा किती आहे? तोडा
थोडा किती होते तुला काढ त्यांना.
किती तोडा आहे दादा? हां, 15वा तोडा.
15 15.
425 रुपये कॅरेट. 425 रुपये कॅरेट शाईन काकडी. का तुम्हाला 590 ना?
हो मग आता.
बरं ना? चला, बरं आहे. 590 रुपये कॅरेट शाईन व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. किती तोडा आहे दादा?
सव्वा खोडा आहे.
सहावा तोडा, 590 रुपये कॅरेट. चांगले गेले. गेली का?
750.
750. सागर ना? सागर, सागर काकडी 750 रुपये कॅरेट अशा प्रकारचा. काका, किती तोडा आहे काकडीचा? एक तोडा किती आहे?
थोडा.
सहावा तोडा. ठीक आहे, चला, चांगले गेले. 750 रुपये कॅरेट काकडी सागर व्हेरायटी. 806 रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. 806 रुपये कॅरेट काकडी. 806 रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी झालेली. दादा नमस्कार, आज किती कॅरेट आणले होते काकडी? 35.
काय भाव दिलाय?
840. बघ, हा, एक मिनिट, एक 840 घ्या.
840.
सागर व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. किती तोडा एक सांगू शकता का? तोडा काका, तोडा किती आहे?
असेल 17, 18, 10, 15.
10-15 तोडे झाले. 840 रुपये कॅरेट. गावाचं नाव आपलं?
उक्कल उक्कल.
तालुका?
श्रीरामपूर.
धन्यवाद. 840 रुपये कॅरेट. चला, चांगले गेले. 511 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चायना काकडी 511 रुपये कॅरेट.
780 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 780, 780 रुपये कॅरेट काकडी. 980 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 980, 980 रुपये कॅरेट काकडी.
भाव गेले?
हे 316 गेला.
316. हे पाण्यामुळं त्याला डाग आहेत ना हे असं.
असा थोडा डाग आहे,
पाण्यामुळे डाग आहे ना.
पाण्यामुळे डाग आलेले आहेत.
बाळी काही या झाली का ते नाही पाण्यामुळे डाग.
316 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
नाही नाही, हे
दादा, कोणती निर्मल आहे का?
निर्मल आहे.
प्रत्येकाला नाही हो डाग.
प्रत्येकाला नाही, एक अर्धा पण माझा आहे.
316 रुपये कॅरेट. धन्यवाद. 378 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. काका, व्हेरायटी कोणती आहे? व्हेरायटी कोणती आहे?
आहे ना.
कोणती? कीर्ती VNR.
कीर्ती.
378 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा, आणि तोडा किती आहे?
थोडा आता 17-18 झाले.
हा पण तुमचाच आहे ना? 17-18. VNR कीर्ती व्हेरायटी 378 रुपये कॅरेट.
काय भाव गेला?
378.
300.
तुमचं काय भाव गेला?
आमचं त्याच भावात गेला, 370.
ओके, धन्यवाद दादा. 478 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सुपर माल 478, 478 रुपये कॅरेट. टाक हो, टाक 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 टाक. 478 रुपये कॅरेट. दुधी अशा प्रकारचा माल पाहू शकता. 478 रुपये कॅरेट.
हे बाजूला वय येतो तवर.
झाला माल. 810 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 18 किलो भरती, 810 रुपये कॅरेट वांगे. 810, 810 रुपये कॅरेट वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता.
तो नाही म्हणतोय. तुला हेच काम आहे का रे?
816, एकदम भारी. मेघना गो, किती कॅरेट आणले दादा आज? 816 गेलं तर.
कैलास को भेजून.
माऊली नमस्कार, आज किती कॅरेट आणले होते वांगे?
आज 68 कॅरेट आहे.
कोणती जात आहे ही?
ही आपली पंचगंगा अर्जुन आहे.
अर्जुन.
हो, 68.
68 कॅरेट आणले. काय भाव गेला दादा आज?
हे 840 रुपये गेलं.
840 रुपये कॅरेट.
840.
ओके. काल काय भाव गेला?
13 गाव.
तर काल आले होते का?
हा, काल 800 850 रुपये.
काल 840 आज गेला.
हो हो.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
तळेगाव दिघे, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
तालुका? धन्यवाद. जिल्हा अहिल्यानगर.
अहिल्यानगर.
840 रुपये कॅरेट अशा प्रकारचा अर्जुन व्हेरायटी वांगे पाहू शकता. धन्यवाद. 610 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 610 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. गावठी वांगे 610 रुपये कॅरेट.
610 रुपये कॅरेट. 788 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. पंचगंगा व्हेरायटी मित्रांनो, 788 रुपये कॅरेट. गावठी वांगे 788 रुपये कॅरेट. माल आहे ना? हो नमस्कार. 801 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 801 रुपये, 801 रुपये कॅरेट. चला चांगले गेले. गावठी पंचगंगा ना?
गावठी वांगे
पंचगंगा 801. चला
801 रुपये गेले.
माऊली नमस्कार. काय भाव विकला कांदा आपला आज? हा 150.
ही 150 ती 300 रुपये.
हा 150. अशा प्रकारचा माल 150 रुपये कॅरेट. आणि फायनल हा 250 का?
250 फायनल.
सुपर माल हा माऊली, 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता कांदा.
हा,
आणि अजून काय आणलं? बस.
भेंडी होती, मिरची होती.
भेंडी काय भाव विकली?
600 रुपये.
कसा माल होता? वजन किती होतं एक अंदाज? 10 किलो
12 किलो.
माल जरा, कारण की 800 नंबर भेंडी विकतायत ना
हा, 700 800.
तुम्ही, 600 विकली. धन्यवाद.
यांचा घ्या कांदे वापतानी.
800 रुपये कॅरेट.
वरती बा उचलून पाहिजे.
12 किलो आहे.
हा, आधी उचलून तर बघ डायरेक्ट मग.
12 नाही, 12 किलो आहे ना, माझा रोजचंच आहे. 800 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. राधिका दादा 800 रुपये कॅरेट.
हा हा, राजे.
जरा तुम्ही हातात घ्या ना. अहो हातात घ्या ना, मी एक टाकून येते.
काय भाव झाला हो?
अहो हातात घ्या ना भाऊ.
400.
त्या.
400 रुपये माल आहे दादा.
हॅलो, काय म्हणतो रे?
400 400 400. चला बरं आहे. रुपये कॅरेट, 600 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टोमॅटो
बाजूला या.
याच्यावर नका ठेवू. 600 रुपये कॅरेट.
ते बाई कोणती बाई?